मी शरद पवार साहेबांचा अभ्यास बांधव आणि त्यांनी आज जो जे मत मांडलं त्याचा पूर्वीच अभ्यास केला असतो आणि ज्या समाज बांधवांनी आपल्याला अनुभव ताकद देऊन आपल्याला राज्याचे नेते देशाचे नेते केले त्यांनी जर हे विचार पूर्वी केले असते ना आपण सत्तेत असताना या अनुषंगाने काम केलं असतं अशी वेळ या समाज बांधवांचं असते त्यांच्या जो अभ्यासकडे बोलाव असं मला वाटत नाही जे प्रश्न आहेत समाज बांधवात ते प्रश्न सोडवण्याचं काम आपण बघू शकतो की दोन हजार चौदापासून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी काम करतात आणि त्यांचं सरकार आल्यापासून मराठा समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका घेता घेतलेली आपण सगळेजण ठाकू खास करून मराठा समाज बांधवांना दहा टक्केचं दिलेलं आरक्षण असेल याही संदर्भात त्या आरक्षणाचा लाभही आता घेताना आपण लोक मराठा समाज बांधवांचे आपण पाहतो त्यानंतर अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून आपण बघितलं जो दीड लाख उद्योजक तयार करण्याचं काम आणि सातत्यानं ते काम पुढं चालू आहे काम आदरणीय दिलेजीच्या प्रयत्नातून भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून होतो आणि हे होत असताना अनेक युवक स्वतःच्या पायावर उभे राहून अनेक लोकांना पायावर उभं काम करताना आपण बघतो साळखीच्या माध्यमातून आपण बघतो की लक्ष समाज बांधवांच्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी राहण्याचं काम सरकार करते त्यातून अनेक विद्यार्थ्यांना त्यांना लाभ होतो अनेक विद्यार्थी आणण्यासाठी आपण बघतो अनेक विद्यार्थ्यांना पाठीशी शिक्षणासाठी लाभ असताना शिक्षकांना भेटतो आणि हे सगळं करत असताना मराठा समाज बांधवांचा कृषींचा विषय असेल अन्य विषय असेल आज परत या समाजबांधवांना कधीही कुठल्याही सरकारला जे दिलं नव्हतं ते देण्याचं काम आदरणीय नेमकं दिंच्या नेतृत्वांच्या सरकारनं केलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आणखीन काय प्रश्न समाज बांधवांच्या वतीनं आहेत ते प्रश्न समाजबांधव मांडतात त्याच्यावरही सरकार विचार करते आणि त्यातून सरकार मार्ग काढून समाज बांधवांना न्याय देण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे की जी सरकार काम करत असताना सगळ्यांना सोबत घेऊन जाणं हे सरकारची जबाबदारी असते जबाबदारी पार पाडताना आपण सरकार एक परिस्थिती तुम्हाला सांगू आजपर्यंत जे जे मराठा समाज बांधवांसाठी केलेलं आहे ते अदर्णय देवेंद्रजीनेच केलेलं आहे जे चक्रव्यूह टाकताहेत आ, जा जा आ, तो तो त्या चक्रांवरती ते त्यांच्यावर जे न्यायी बाबतीत मला त्या बोलायचे एक आहे की सामान्य बंद जो आहे तो देवेंद्रजींनी केलेल्या कामाबद्दल त्यांचं कौतुक कायम करत आहे आजही करतो तो काही लोकांना त्या गोष्टी पटत नाही किंवा त्या गोष्टीचं काही लोकांना रुचत नाही असा विषय आहे हे सगळं करत असताना आणखीन काय प्रश्न समाज बांधवाचे आहेत तेही संदर्भात आता अजून सकारात्मक चर्चा चालू आहेत सकारात्मक मार्ग काढण्याचा विषय चालू आहे त्यामुळं चक्रदेव कोण टाकते याला फार महत्त्व नाही परंतु जनतेचं जनतेनं आत्ता सात आठ महिन्यापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये आदरणीय देवेंद देवेंद्रजींचं नेतृत्व मान्य केलेलं आहे त्यांना ना भविष्यती असं जवळजवळ दोनशे सदतीस जे महाराष्ट्राच्या इतिहासात कमी एवढं बहुमत हो हो आज सरकारच्या पाठीशी दिलेलं आहे त्याला कारण आहे की सगळ्या समाज मांडण्याची भूमिका घेतली भाजपचे पहिले आमदार आहेत की की ज्यांनी विषय अधिवेशन मागणी केली सरकार ते विषय अधिवेशनाची मागणी मान्य करणार आहे का भाजपचे आमदार समजा रावकाड यांनी मागणी केली पहिली मागणी केली लोकशाही आहे लोकशाहीमध्ये सगळ्यांना स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे सरकार विचार करत मुख्यमंत्री मोदी विचार करतील की ती आवश्यकता आहे किंवा नाही या संदर्भात मुख्यमंत्री मोदी आता जे आधी दादांना माहिती आहे त्याच्यापेक्षा अधिकची माहिती असू शकते त्यामुळे समाज बांधवाला आरक्षण मिळालं पाहिजे का नाही मिळालं पाहिजे आणि त्या संदर्भातली आदरणीय पवारसाहेबांची भूमिका काय असा होती हे अजितदादा माहिती आहे त्यामुळे दादा सांगत असतील की सगळं बोलायला जाऊ नका मला राज ठाकरेंनी केलं की एकनाथ शिंदे काय आता प्रत्येकाला बोलण्याचा आधीच आहे प्रत्येकाला मत मांडण्याचा आधीच आहे मी एवढंच सांगेन की या महाराष्ट्राला पुढे घेऊन जात असताना मराठा समाजाला जे दिलं ते देवेंद्रजी दिसेल आणि जे देतील ते देवेंद्रजी दि त्याच्यामध्ये मला अधिक बोलणं उचित नाही पण मी सांगतो की सरकार सकारात्मक दृष्टिकोनात्मक गरजेच आणि आमच्या सगळ्याच बांधवांना सोबत घेऊन बांधवांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न